महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण हे जरी अजून जाहीर केलेलं नसलं तरी मात्र 5 तारखेला म्हणजे फक्त पुढील 2 दिवसांमध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्र्याचा शपथविधी होणार आहे आणि त्याला संपूर्ण देशामधून जवळपास 22 राज्यांचे मुख्यमंत्री इथे येणार आहे. आणि असं असताना महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री म्हणजेच एकनाथ शिंदे साहेबांची तब्येत खराब झाली. खरोखर एकनाथ शिंदे साहेबांची तब्येत खराब झाली की त्यांचं खच्चीकरण झालंय, या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, तुम्ही पाहतात आधार विश्लेषण. खरं तर संपूर्ण महाराष्ट्राने एकनाथ शिंदेचं काम बघितलं आहे की ज्या पद्धतीने मराठा आंदोलन असो की इतर पावसाळ्यामध्ये डोंगर कोसळणं असो, 24 तास पाऊस असो किंवा रात्र असो, हा धावणारं व्यक्तिमत्व, तसेच निवडणूक काळांमध्ये अनेक सभा त्यांनी घेतल्या आहेत. कधी 2.5 वर्षात त्यांनी एकही विश्रांती घेतली नाही किंवा एकदाही ते आजारी पडलेलं महाराष्ट्राच्या नागरिकांनी तरी ऐकलेलं नाही. मात्र इतका भरघोस विजय मिळालेला असताना नेमका एकनाथ शिंदे 2 दिवस गावाकडे जाता not reachable होता आणि आल्यानंतर त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावली जाते. यामागे नेमकं राजकारण आहे तरी काय? एकनाथ शिंदेंना डावललं जात आहे का? अशाच काही चर्चा आता महाराष्ट्रात होत आहेत. कारण नुकतीच आज गिरीश महाजन यांनी त्यांची भेट घेतली, तब्येत कशी आहे, मात्र त्यांनी स्पष्ट सांगितलं की कोणत्याही राजकीय चर्चा झाल्या नाही. जर राजकीय चर्चा होणार नसेल, एकनाथ शिंदे साहेबांना फक्त ते भेटायला गेले असेल तर खरोखर एकनाथ शिंदेची तब्येत इतकी खराब आहे का? जर त्यांची तब्येत इतकी खालावलेली आहे तर शपथविधी ठरलेल्या वेळेतच होत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेचं भाजपकडून खच्चीकरण केलं आहे का आणि त्या खच्चीकरणामुळे एकनाथ शिंदे साहेब अक्षरशः सलाईनवर आले आहेत की काय, असा प्रश्न आता संपूर्ण महाराष्ट्राला नाही तर हा महाराष्ट्रासमोर पडलेलं मोठं कोड आहे. निवडणुकांमध्ये नक्कीच भाजप बहुमताच्या जवळ गेले आहेत, मात्र ज्या पद्धतीने एकनाथ शिंदेंनी लिडिंग करून या महायुतीला जे भरघोस यश मिळाले अशा वेळेला शिंदेंना अशा पद्धतीने डावललं कितपत योग्य आहे? खरं तर भाजपला मुख्यमंत्री पद मिळणार हे वेगळं सांगण्याची गरज नाही किंवा 2.5 वर्ष त्यांनी जो त्याग केला होता त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजप मुख्यमंत्री पद सोडणार नाहीत, कदाचित गृहमंत्री पदही ते नक्कीच सोडणार नाहीत. मात्र असं असलं तरी त्यांनी एकनाथ शिंदेंना विश्वासात घेऊन ज्या पद्धतीने त्यांनी मागील 2.5 वर्ष सरकार यशस्वीरित्या चालवलं आणि बहुमत त्यांच्याच नेतृत्वाखाली झालेल्या निवडणुकीमध्ये आलं, तर अशा वेळेला त्यांना जरी मुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपदाचा जरी हट्ट असला दिलं नाही तरी त्यांना तितकंच विश्वासात घेऊन या महायुतीमध्ये समाविष्ट करण्यात येईल का? तर दुसरीकडे अजितदादा हे दिल्लीमध्ये बसले आहेत, आपल्या सहकाऱ्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. आपल्याला कशा पद्धतीने जास्तीत जास्त मंत्रिपद आपल्या पदात पाडून घेता येईल यासाठी ते दिल्ली वाऱ्या करत आहेत. मात्र एकनाथ शिंदे गटामध्ये अक्षरशः शांतता पसरली आहे, कारण त्यांचा नेता चक्क सलाईन लावून जर घरात बसला असेल तर एकनाथ शिंदे गटातील बाकी आमदारांनी करायचं काय? इतकंच काय तर सध्या भाजपच्या गोटात काय चाललंय, कशा प्रकारचे कार्यक्रम घेणार आहेत, कुठे घेणार आहेत याबद्दल शिंदे गटाला कोणतीही माहिती दिली जात नाही. नुकतीच कालच ज्या पद्धतीने राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आझाद मैदानावर गेले, जिथे आहेत ते बघायला गेले, मात्र शिंदे गटाला याची माहितीच नसल्याचं शिरसाट यांनी सांगितलं आहे. त्यामुळे कशा पद्धतीने गोपनीयता पाळली जाते, शिंदे गटाला कशा पद्धतीने दूर ठेवलं जातं, जर छोट्या छोट्या गोष्टींची माहिती त्यांच्यापर्यंत मिळत नसेल तर सरळ सरळ शिंदे गटाला डावलण्याचा तर प्रयत्न होत नाही ना, अशी शंका आता संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या भगिनींनी शिंदेंच्या नेतृत्वाखाली इतक्या मोठ्या प्रमाणावर महायुतीला मतदान केलं आहे त्याच भावाला बाजूला डावलण्याचा प्रयत्न तर होत नाही ना, असे आता बहिणींना शंका आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शिंदे गटाला कोणती पदं मिळतील, मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे पद तर मिळणारच नाही, मात्र त्यांना इतर महत्त्वाच्या पदांमध्ये किंवा इतर महत्त्वाच्या पदांपेक्षा शिंदेंना विश्वासात घेऊन पुढील कार्यकारिणी, पुढील मंत्रिमंडळाचा विस्तार भाजप करणार आहे की अशाच पद्धतीने डावलून त्यांचं खच्चीकरण करणार आहेत, याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका व आपल्याला आवडलं असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.